काय नाही, पाण्याची व्यवस्था चांगली इथं, बोरला पाणी आणि चारा वगैरे सगळ्या शेतकऱ्याला म्हणजे जे शासनाच्या नियमाप्रमाणे ते दिला जातो. तसं काही कोणाची काही अडचण नाही, काय काय नाही. कोणाचे चित्राबा आले तरी घेतो, म्हणजे तसं हेच नाही.
कोणाची संस्था?
बाळासाहेब गजानन दूध संस्थेच्या नावावर आहे पांढरी.
किती गुरं आहेत छावणी?
आता 1300च्या आसपास झालेत आज. आता 12वा 13वा दिवस चालू झाले.
चारा काय ऊस?
सध्या वाढ देतो, पण आता उसाव सुरू करावं लागणार, वाढ आता बंदच पडेल.
काय अडचणी आहेत?
काय अडचण नाही आता, काय शासन जे देते ते त्यात भागत नाही, एवढीच एक महत्वाची अडचण आहे. काय म्हणते, चारा 15 किलो जनावराला द्यावा लागतोय
चारा भरपूर नाही भेटत.
बर.
आणि 15 किलो मध्ये मोठाल्या चित्राबाच भागत नाही. जी संकरित गाई आहेत मोठाल्या त्याचं भागत नाही आणि त्यांचं दूध कमी आले तर मग ते अडचण येते.
तुम्ही पाठपुरावा केला का वरती मग?
हो, पाठपुरावा केला तरी नाही, उलट 80 रुपये जनावर होतं मागच्या महिन्यात, त्याचं 60 रुपये केले.
मग बर.
अरे वा, मग कमी केलं.
हो, कमी केले.
मग तशी तक्रार वगैरे तुम्ही दिली का?
तसे तक्रार वगैरे देऊन पुढारी कार्यकर्ते मत झटतात, पण काय नाही होत.
तसं एका जणाला किती चारा लागतो सर
हो, तर एक जनावराला साधारण मोठाले जी जनावर आहेत संकरित त्यांना 25 किलो चारा पाहिजे. आता सध्या 22-25 असे मिळत जी ही आहेत.
दिवसभरात?
हो, आणि त्यांना बाकीचे जे लहान आहेत त्यांना 20 किलो तरी पाहिजे, म्हणजे सगळ्या जनावर.
इथे सगळे जनावर दुभते बरेच येत असतील.
हो, दुभते बरेच मोठाल्या गाय आहेत खाली.
हां, मग त्यांच्या दुभतेचं दुधाची काय व्यवस्था?
दुधाची काय नाही, आपापल्या पद्धतीने जिकडे घालायचं तिकडे घालतात, तसं काही बंधन नाही केलेलं.
असं का?
हो,
आता इथे किती दिवस ठेवणार?
आता जोपर्यंत शासनाचे आदेश येत तोपर्यंत बंद म्हणले की बंद.
असं ना. आणखी काय अडचणी तुम्हाला?
नाही, काय अडचण नाही. आमची महत्वाची पाण्याची अडचण आहे, तर त्या मालकाच्या 2 बोरला पाणी आहे. एक ह्या हॉटेलवाल्यांनी दानपत्रामध्ये लिहून घेतलाय आणि त्यांचा एक पहिला 2004चा जे बोर होता छावणीसाठी घेतलेला, त्या बोरला पाणी आहे भरपूर.
स्थानिक आमदारांचं काही साह्य वगैरे
तसं सहाय्य आहेच आहेच ना, सहकार्य आहेच म्हणायचं, पण सहकार्य आपलं पोट भरायचं, नंतर डेकर आला तर दुसऱ्याला द्यायचं.
असं का? असं आहे का? <laughs> बरं.
सहकार्य नाही म्हणून कुठं काय करता.
तुमचं काय नाव आहे?
परशुराम धोंडे.
हां, असं का?
परशुराम धोंडे.
बरं बरं बरं. धोंडे साहेबांचं सहकार्य असेल ना?
नाही,
नाही का? ते आलते का नाही इथे कधी?
नाही, तो माणूसच कुणाला बोलित नाही.
नाही का?
ते दरेकर नाना बी आलते, हे सहज सहज आलते, पण ते राजकीय क्षेत्राला त्याला विरोध आहे म्हणजे.
बर, असं का?
हो,
आणि धस साहेब आलते का?
नाही, दस साहेबाला निमंत्रण दिलं पण नव्हते आले ते.
नाही आले.
हो,
पण इथं आणखी तुम्ही करमणुकीसाठी यांच्या काय करता बरं?
काय नाही, आता करमणुकीसाठी भजन वगैरे ठेवतो. आता 4-8 दिवसात आमची ती सोय होईल, सगळी लाऊडस्पीकरची वगैरे सोय झाली, एक एक सोय होत राहील.
बर, असं. बर
ज्याला आपलं गायचं नाद आहे, कोणाला काय बोलायचंय बोलत राहायचं, टाइमपास करीत राहायचं रात्रीच्याला, बाकी काय करणार.
बर बर, धन्यवाद.